yawal शहरातील बसस्थानकावर आलेल्या कुसुंबा तालुका रावेर येथील एका बत्तीस वर्षीय महिलेच्या पर्समधील दागिने आणि रोख रक्कम असा एकूण एक्केचाळीस हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल अज्ञात दोन अनोळखी चोरट्याने चोरी केला. हा प्रकार दिनांक तेरा november गुरुवार रोजी घडला. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात शुक्रवार दिनांक चौदा november रोजी सकाळी आठ वाजता अज्ञात चोरट्यांविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. yawal येथील बसस्थानकावर प्रवासाकरिता शरीफा रफिक तळवी राहणार कुसुंबा तालुका रावेर या महिला आल्या होत्या. या महिलेजवळ गर्दीत येऊन अज्ञात दोन चोरट्यांनी त्यांची पर्स चोरी केली. या पर्समध्ये त्यांचे सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम असा एकूण एक्केचाळीस हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल होता. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर yawal पोलीस ठाण्यात शरीफा तडवी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबडे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार निलेश चौधरी करीत आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.